नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सादर झालेल्या आर्थिक बजेटमध्ये भारताचा विकासाचा नवा रोडमॅप आला आहे. एकीकडे देशाचा GDP 7%च्या वेगाने वाढतोय, तर दुसरीकडे बळीराजासाठी सरकारने तिजोरी उघडली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बजेटमधील आर्थिक गणिते आणि शेतीविषयक योजनांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर देशाची आर्थिक स्थिती काय आहे सध्याची? GDPचा दर 7.4% राहण्याचा अंदाज असून ही जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. तर शेती आणि संलग्न क्षेत्रासाठी या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद करण्यात आली असून कृषी विकास दर यावर्षी कृषी क्षेत्राचा वाटा GDP मध्ये सुमारे 18 ते 20% असून या क्षेत्राचा विकास दर 3.1 एवढ्या वेगाने वाढत आहे. डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केला जाईल, ज्याद्वारे हवामान, बाजारभाव आणि पीक विम्याची माहिती एका क्लिकवर मिळेल.
2 मिनिट.
या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे खूप मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. PM किसान सन्मान निधीच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ड्रोन आणि AI तंत्रज्ञानावर नवीन वापरासाठी सवलती जाहीर केलेल्या आहेत. साठवणूक क्षमता म्हणजेच गोडाऊन, कोल्ड स्टोरेज यासाठी सुद्धा या बजेटमध्ये खूप मोठी तरतूद केलेली आहे. ग्रामीण विकास आणि रोजगार, ग्रामीण भागातील महिला शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय शेतकरी वर्ष 2026 निमित्त विशेष उद्योग योजना आणि विविध शासकीय लिंक क्रेडिट सबसिडी दिली जाणार आहे. थोडक्यात सांगायचं तर हे बजेट विकसित भारत 2047 कडे नेणारे आहे. मग या आर्थिक बजेटमध्ये काय स्वस्त झालं, काय महाग झालं? तर औषधे, कॅन्सर, मधुमेह आणि इतर 17 प्रकारच्या जीवनावश्यक औषधावरील सीमा शुल्कात कपात केल्यामुळे ही औषधं स्वस्त झाली आहेत. पुन्हा परदेशवारी, परदेशात जर आपल्याला टूर करायचे असेल तर या पॅकेजवरील GST 5%वरून 2% आणण्यात आला आहे. शिक्षण आणि आरोग्य हे सुद्धा स्वस्त झालं आहे. शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी बाहेर देशात जर जायचं असेल तर आपल्याला 5%वरून 2% GST करण्यात आले. आणि शेती उत्पादनामध्ये जर बघायचं झालं तर नारळ आणि काजूच्या उत्पादनासाठी प्रोत्साहन योजनामुळे ही भविष्यात स्वस्त होऊ शकतात. महाग काय झालं आहे? तंबाखू आणि सिगरेटवरील लांबीनुसार अबकारी कर.
एक्साईज ड्युटी वाढवण्यात आल्यामुळे हे महाग होऊ शकतात. शेअर बाजाराचे फ्युचर्स वर 5% आणि ऑप्शनवरील STT 15% व्याज वाढवण्यात आले आहे, ज्यामुळे ट्रेडिंग महाग होईल. इतर महत्वाचे प्राप्तिकर, इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कोणतेही मोठा बदल करण्यात आलेला नाही, त्यामुळे ह्या गोष्टी स्वस्त आणि महाग झाल्या आहेत. थोडक्यात सांगायचं तर हे बजेट भारताला विकसित भारत 47 कडे नेणारे आहे. आपल्या कॅलेंडरमध्ये या नवीन योजनांच्या तारखा आणि अर्जाची पद्धत मी लवकरच अपडेट करेन. तुम्हाला हे बजेट कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.